आधी आपल्या इथे बार्टर सिस्टीम होती.
राईट.
आता ती नाण्यांवर आधी होती, आता कॅश आणि हे चाललंय.
रुपयांमध्ये, येस.
सो पुढचं आपल्याला माहिती नाही की काय असेल, डिजिटल असेल मे बी.
हो.
सो मला हेच विचारावं असं वाटेल की ऑकल्टमध्ये किंवा spirituality च्या तुमच्या या फील्डमध्ये प्रॉस्पॅरिटी म्हणजे नक्की काय? हे फक्त फायनान्सेस ह्यालाच प्रॉस्पॅरिटी म्हणतात?
नाही, प्रॉस्पेरिटी म्हणजे व्यक्ती प्रॉस्पेरिटी आणि अबंडन्स आपण ज्याला म्हणतो की समृद्धी, सगळीकडनंच व्यक्ती सम समृद्धीमध्ये आहे, प्रॉस्पर आहे आपण म्हणतो, म्हणजे त्याच्याकडे कसलीही कमतरता नाहीये.
हम्म. बर.
आज म्हणजे तो विचारांमध्ये पण त्याची समृद्धी पाहिजे की देताना त्याला वाटलं नाही पाहिजे की अरे बापरे आपल्याला एवढं द्यावं लागतंय.
ओके. हां.
म्हणजे इथे मी एक छोटीशी गोष्ट सांगेन. एका गावात दोन व्यक्ती होते. मृत्यूनंतर ते जेव्हा जातात परमेश्वरासमोर उभे राहतात आणि त्यांची पुन्हा जन्म घेण्याची वेळ येते, तेव्हा परमेश्वर त्यांना विचारतो की एकाला विचारतो की सांग तुला काय पाहिजे, तुझा आता जन्म घेण्याची वेळ आली आहे. तेव्हा तो म्हणतो की परमेश्वरा मला ना आता या जन्मानंतर आहे ना आयुष्यामध्ये कधी कोणाला द्यायला नको लागू दे.
बर.
आणि एक म्हणतो की परमात्मा मला असा आशीर्वाद दे की मला ना फक्त लोकांना देता येऊ दे.
अच्छा.
जन्म होतो त्यांचा, ते लहानाचे मोठे होतात. ज्या व्यक्तीने मागितलेलं असतं की परमात्मा मला ना कोणाला द्यायला नको लागू दे, तो व्यक्ती त्या गावामधील एक भिकारी व्यक्ती होतो.
हम्म.
आणि एक म्हणतो की मला फक्त देता येऊ दे, तो त्या गावातील सगळ्यात मोठा राजा होतो.
अच्छा. वा.
कारण आता डिसेंबर महिन्यात, मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीपूजनही करतात अनेक स्त्रिया.
हो.
त्यामध्ये महालक्ष्मीच्या पोथीमध्येही देवीने हे सांगितलेलं वाक्य आहे, मी जर गेले गरिबा घरी तर तोच खाईल संपत्ती सारी, पण मी राजाकडे गेली तर तो इतरांना प्रजेला वाटेल.
हम्म. हम्म. अच्छा. वाटे.
म्हणून आपल्याला एक दोन हात का दिलेत, फक्त काम करण्यासाठी नाही, एक देण्यासाठी आणि एक घेण्यासाठी.
हम्म. वा.
तर जर आधी आपल्याला पाहिजे तर युनिव्हर्समध्ये आपल्याला पहिल्यांदा ते द्यावं लागेल, असं आहे.
हम्म. करेक्ट. करेक्ट.
बऱ्याच व्यक्तींमध्ये मी बघितलेलं आहे की देण्याची भावना खूप कमी असते.
हां, हां.
म्हणजे मिळताना आपल्याला लाखात मिळावं, पण देताना आपल्याला अगदी रुपयामध्ये किंवा डिस्काउंटमध्ये मिळावं.
थोडं. <chuckles> करेक्ट.
तर याला म्हणतो आपण की पॉवर्टी कॉन्शियसनेस याला म्हटलं जातं.
करेक्ट. बर.
तर हा कॉन्शियसनेस आपल्या आतमधला पहिल्यांदा डिलीट झाला पाहिजे.
बाहेर काढ.